नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत धाब्यावरती मिळते अगदी तशीच शेवभाजी घरच्या घरी कशी बनवायची. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे. याआधी तुम्ही ही भाजी कधीच बनवली नसेल तरीसुद्धा तुम्हाला पहिल्या प्रयत्नात अगदी परफेक्ट ही भाजी बनवता येणार आहे. चला तर मग आज आपण शेवभाजी बनवूया. आज शेवभाजी बनवणार आहोत, यासाठी सर्वात आधी आपण वाटण बनवू. सर्वात आधी अर्धी वाटी खोबरं अशा पद्धतीने कट केलं आणि हे खोबरं पॅनमध्ये टाकून अशा पद्धतीने भाजून घेतलं. खोबरं भाजताना लक्षात ठेवायचं की एका साईडने न भाजता सर्व साईडने आपल्याला छान खरपूस असं हे खोबरं भाजायचं आहे. जेव्हा तुम्ही खोबरं अशा पद्धतीने भाजता तेव्हा भाजीला रंग छान येतो आणि भाजी चवीलासुद्धा भन्नाट बनते. आता यामध्ये अशा पद्धतीने कट केलेला एक मोठ्या आकाराचा कांदासुद्धा यामध्येच मी घातला. हा कांदासुद्धा आपल्याला छान असा गोल्डन होईपर्यंत किंवा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊ, म्हणजे यासोबतच आपल्या लसणाच्या पाकळ्यासुद्धा भाजून होतात. आज झालं असं की भाजीसाठी काहीच नव्हतं, मग म्हटलं काय बनवायचं, मग आठवलं की डब्यामध्ये शेव आहेत, चला बनवू आज शेवभाजी. म्हणून मी हे रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. यामध्येच अगदी थोडासा कढीपत्ता घातला. तुम्हाला तर माहीतच आहे, जर भाजीमध्ये आपण अख्खा कढीपत्ता घातला तर मुलं प्रत्येक कढीपत्त्याचं पान बाजूला काढून टाकतात. म्हणून अशा पद्धतीने जेव्हा आपण वाटणामध्ये कढीपत्ता टाकतो तेव्हा मुलांना हा कढीपत्ता काढून टाकणं शक्यच नाही. आता हा सर्व मसाला आपण मंद आचेवर छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊ. मसाला पन्नास टक्के एवढा भाजून झाला. यामध्ये थोडं तेलसुद्धा घातलेलं होतं आणि खरपूस असा हा आपला मसाला इथे तयार आहे. आता यामध्ये आपण चिरलेले मोठ्या आकारामधले दोन टोमॅटो टाकून घेऊ. यामुळे काय होईल की आपल्याला भाजीमध्ये वेगळं टोमॅटो टाकण्याची गरज नाही आणि यामुळेच आपली भाजी छान अशी दाटसर तयार होईल. इथे मी मोठ्या आकाराचे लाल बुंद आणि गावरानी टोमॅटो वापरलेत. आता हे टोमॅटो आपण मऊ होईपर्यंत या मसाल्यामध्ये छान असे भाजून घेऊ. जेवढा मसाला आपण छान भाजतो तेवढीच भाजीला तर्रीसुद्धा छान येते.
आणि जर ही भाजी दिसायला एवढी छान दिसत असेल तर चवीला सुद्धा तेवढीच भन्नाट तयार होते. असं म्हणतात ना, जो दिखता है वही बिकता है. बघू शकता इथे आपला टोमॅटोसुद्धा छान मऊ झाला. आता हा मसाला आपण दहा मिनटं थंड करून घेऊ आणि नंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेऊ. दहा मिनटं झालेत. आता हा सर्व मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. इथे आपण मसाल्यामध्ये टोमॅटो वापरला आहे म्हणून फार जास्त वाटण्यासाठी पाण्याची गरज नाही. फक्त आपल्याला अर्धी वाटी एवढं पाणी वाटण्यासाठी वापरायचं आहे. मिक्सरच्या पॉटचं झाकण लावून छान अशी मसाल्याची पेस्ट तयार केली. जर मसाला वाटायला थोडा भारी जात असेल तर थोडं पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल. आता इथे आपण भाजीला फोडणी देणार आहोत. यासाठी कढाईमध्ये दोन पळी एवढं तेल घातलं. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि नंतरच आपल्याला इतर मसाले घालायचे आहे. कधी कधी ना आपल्याला खूप जास्त घाई असते, यामुळे काय होतं की आपण तेल नीट गरम होऊ देत नाही आणि त्यामध्ये मोहरी घालतो. मग अशा वेळी मोहरी तळसल्या जात नाही आणि खाताना थोडीशी वेगळीच ही चवीला लागते. म्हणून शक्यतोवर गरम तेलामध्येच मोहरी घाला, म्हणजे मोहरी छान अशी तळसल्या जाते आणि खाताना सुद्धा छान लागते. मोहरी तळसल्यानंतर यामध्ये एक चमचा जिरे, चार ते पाच कढीपत्त्याची पानं आणि वाटून घेतलेला सर्व मसाला यामध्ये घातला. आता हा सर्व मसाला आपण दोन मिनटं या तेलामध्ये छान असा परतून घेऊ, म्हणजे आपल्या भाजीला छान अशी तर्री यायला हवी. आता यामध्ये अगदी थोडीशी हळद घातली, अर्धा चमचा यामध्ये आपण धनेपूड घातली, आवडीनुसार यामध्ये लाल मिरची पावडर घातली आणि सर्वात शेवटी यामध्ये अर्धा चमचा आपण गरम मसाला घातला. हा गरम मसाला कसा बनवायचा हा सुद्धा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती आधीच अपलोड केला आहे. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही मसाला बनवता तेव्हा तुम्हाला मार्केटमधून मसाला विकत आणण्याची गरज नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकलं आणि तेच पाणी यामध्ये घातलं. पूर्णपणे एक वाटी पाणी इथे वापरलं. बघू शकता भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता या भाजीवर पाच मिनिटासाठी मी झाकण ठेवलेलं होतं आणि झाकण उघडून बघू शकता आपला मसाला पूर्णपणे छान असा तळसला गेला आहे. आता या भाजीमध्ये आपण थोडं गरम पाणी टाकून घेऊ. इथे मी एक ग्लास पूर्णपणे पाणी टाकलेलं आहे, कारण ही भाजी थोडीशी आपल्याला पातळच बनवायची आहे. आता यामध्ये आवडीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता या भाजीच्या आपण दणकावून दोन उकळ्या काढून घेऊ. मंद आचेवर ही भाजी छान अशी उकळल्या गेली आहे.
बघू शकता आपली भाजी छान अशी उकळल्या गेली आहे. आता भाजी छान अशी उकळल्यानंतर थोडी गॅसची पावर कमी केली. आता दोन मिनटं ही भाजी आपण गॅस बंद केल्यानंतर खाली काढून घेतली आणि बघू शकता भाजीचा रंग किती छान आला आहे. अतिशय बघता क्षणी खाण्याची इच्छा होत आहे ना. जर तुम्ही ही भाजी आत्ताच जेवणार असाल तर तुम्ही या भाजीमध्ये शेव घालून घेऊ शकता. जर तुम्ही काही वेळानंतर जेवण करणार असाल तर जेवण करण्याच्या दोन मिनटाआधी भाजी थोडीशी गरम करून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये शेव घालायचे, नाहीतर या सर्व रश्श्यामध्ये आपले शेव पूर्णपणे विरघळून जातील. भाजीमध्ये मी थोडे जाडसर शेव टाकून घेत आहे. खरं बघितलं तर हे जाडसर शेव या भाजीमध्ये टाकल्यानंतर या भाजीची चव आणखी वाढते. आणि तयार झालेली ही भाजी मी आताच जेवण करणार आहे म्हणून एका बाउलमध्ये काढत आहे. ही भाजी ज्वारीच्या पिठाच्या भाकरीसोबत किंवा गरम गरम चपातीसोबतसुद्धा भन्नाट लागते. तयार झाली आहे मंडळी आपली शेवभाजी. तर तुम्ही ही शेवभाजी उद्या नक्कीच बनवा आणि छान वाटली तर मला सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छान मस्त आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.